कर्जत शहरात सुपारी आणि लाकडी बाज यांचे चित्र वापरत सुपारीबाज असा अर्थबोध होऊ शकेल असे फलक झळकले आहेत. फलक कोणी लावले, कोणाविरुद्ध लावले, त्याचा उद्देश काय आहे, नेमका काय आहे हा सर्व प्रकार, चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि काँग्रेसलाही चांगलाच राग आला असल्याचे दिसून येते. काँग्रेसचे श्रीहरी शेवाळे यांनी यामागे राजकारण असल्याचे आरोप करीत नाव जाहीर करण्याची मागणी केली, तर महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे प्रदेश उपाध्यक्ष सुमित वर्मा यांनी थेट आमदार रोहित पवार यांचे नाव घेत त्यांच्यावर टीका केली आहे. एवढेच नव्हे तर या मतदारसंघातून मनसे निवडणूक लढवणार असल्याचे आव्हानही दिले आहे. फलकावर नमूद केलेल्या पुढील खुलासा सोळा ऑगस्टला करण्यात येणार आहे, त्याकडे आता सर्वांचे लक्ष लागले आहे. अर्थात फलक लावणाऱ्याने हा शब्द नेमका कोणाला उद्देशून वापरला आहे हे स्पष्ट झाले नाही. कर्जत शहरात काळ्या रंगाचे फलक लावले आहेत, ते काँग्रेससाठी की महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांचे राज ठाकरेसाठी हे अजून स्पष्ट झालेले नाही. पुढील अपडेट सोळा ऑगस्टला असे त्याखाली लिहिलेले आहे. यातील चित्रावरून त्यांना सुपारीबाज हा शब्द कोणासाठी वापरायचा होता हे स्पष्ट झालं नाही. शिवसेना ठाकरे गट आणि मनसे यांच्यात वाद आहे. मराठवाड्यात मनसे अध्यक्ष raj thakrey यांच्या वाहनावर सुपारी फेकण्याचे आंदोलन झाले होते, तर स्थानिक पातळीवर काँग्रेसने विद्यमान आमदार रोहित पवार यांच्या विरोधात भूमिका घेतली आहे. काँग्रेसचे कैलास शेवाळे आणि इतर पदाधिकाऱ्यांनी पत्रकार परिषद घेऊन यावेळी पवार यांना बारामतीतून उमेदवारी द्यावी आणि ही जागा काँग्रेसला सोडून शेवाळे यांना उमेदवारी द्यावी अशी जाहीर भूमिका घेतली आहे. त्यामुळे आरोप केला जात असल्यामुळे पवार यांच्या समर्थकांनी जर हे फलक लावले असतील तर ते काँग्रेसला की मनसेला डिवचण्यासाठी ते लावले आहेत हे स्पष्ट होत नाही. यावर बोलताना काँग्रेसचे श्रीहर्ष शेवाळे यांनी म्हटले आहे की कर्जतकरांच्या स्वाभिमानाला कोणी डिवचू नये. राजकारणात इच्छा व्यक्त करण्याचा सर्वांना अधिकार असतो. फलक लावणाऱ्यांनी सुपारीबाज कोण आहे याचं नाव स्पष्ट केले असते तर आम्ही त्याचे कौतुक केले असते, असे शेवाळे यांनी म्हटले आहे. मनसेचे वर्मा यांनी थेट रोहित पवार यांचे नाव घेऊन कडक शब्दात त्यांच्यावर टीका केली आहे. वर्मा यांनी म्हटले आहे की आंधळं जळतंय आणि कुत्रं पीठ खातंय अशी परिस्थिती कर्जत जामखेडची झाली आहे. आमदार रोहित पवार यांनी कोणाविरुद्ध काय बोलावे याआधी विचार करण्याची गरज आहे. त्यांनी raj thakrey यांच्याविरुद्ध बोलणे शोभत नाही. आमचे मोहळ उठले तर पळता भुई थोडी होईल. खरं तर मतदारसंघ राखणे तुम्हाला अवघड आहे यावेळी आणि आमच्या आता नादाला लागलाच आहात तर विधानसभा निवडणूक दूर नाही. तुम्हाला बरोबर आमची ताकद दाखवून देऊ. आजोबाच्या कीर्तीवर तुमची मूर्ती आहे, बाकी तुमचे स्वतःचे अस्तित्व तरी काय? लोकांना निवडणुकीआधी पाणी पाजले तर लोकांना वाटते चांगला माणूस आहे, गरज ओळखतो, पण इथे गडाच्या डोक्यात काय फिरत होते कोणास तीळ मात्र शंका आली नाही. जेसीबीमधून गुलालाची उधळण झाली तशी कर्जत जामखेडला उतरती कळा लागली. एका मागोएक मतदारसंघाच्या डोळ्यात धूळफेकीचे एक खेळ सुरू झाले. या विधानसभा निवडणुकीत तुम्हाला महाराष्ट्र नवनिर्माण सेना पाणी पाजल्याशिवाय राहणार नाही एवढंच सांगतो, असे वर्मा यांनी म्हटले आहे. यापुढील अपडेटसाठी आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओजसाठी Bhau Chi Baat या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय हिंद.